नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे देशी केंद्र शाळेपासून जवळच्या लोकेशनमध्ये अशोक हॉटेलचा चौक आहे, त्या लोकेशनपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, देशी केंद्र शाळा असेल, विवेकानंद हॉस्पिटल आहे, राजस्थान शाळा अगदी जवळ आहे, पूर्ण शाळा कॉलेज जवळ असलेल्या भागामध्ये आणि विशेष म्हणजे मेन रोडपासून जवळ देशी केंद्र शाळेपासून अगदी बाजूला आपल्याकडे दोन मजली बांधकाम असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्या ठिकाणी जागा 900 स्क्वेअर फूट आहे. 1 कोटी 10 लाख रुपये मालक किंमत सांगत आहेत. दोन मजली आहे. कॉलमचं बांधकाम नाही त्या ठिकाणी, परंतु जुनं मजबूत बांधकाम आहे. ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. तिने नोंद केल्यानंतर तुम्हाला 3 महिन्यापर्यंत या प्रॉपर्ट्या ज्या आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळेल. कारण बऱ्याच वेळेस असं होतं, प्रॉपर्टी गेल्यानंतर बरेच लोक संपर्क करतात. खूप सुंदर आहे, 30 फुटाच्या रोडला आहे. विशेष म्हणजे समोर मोठा रस्ता आहे. तर ज्यांना कोणाला मोठ्या रोडला घर पाहिजे होतं त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.